लक्ष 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 लक्ष.
रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या बेमुदत धरणे आंदोलनाला समाजसेवक डॉक्टर अनंत महादू घाणे यांचा ठाम पाठिंबा. आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत कार्यरत असलेले रोजंदारी वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांचे बेमुदत बिऱ्हाड धरणे आंदोलन नऊ जुलैपासून सुरू असून आज आंदोलनाचा सहावा दिवस आहे. कर्मचाऱ्यांनी आपले हक्क आणि न्याय मिळवण्यासाठी ठामपणे आवाज उठवला असून त्यांच्या मागण्या शासन दरबारी गांभीर्यानं घेतल्या जाण्याची अपेक्षा आहे. दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आलेला एक हजार सातशे एक्क्याण्णव शिक्षकपदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याचा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा. कार्यरत रोजंदारी तासिका वर्ग तीन व चार कर्मचाऱ्यांचे विनाअट सरसकट समायोजन करावं. रोजंदारी वर्ग चार कर्मचाऱ्यांचे मृत संवर्गातील पदे तात्काळ जीवित करून भरण्यास द्यावे. सर्व आश्रमशाळा व वसतिगृहातील रोजंदारी तासिका कर्मचाऱ्यांना सेवा सुरक्षा दिली जावी. सर्व आश्रमशाळा व वसतिगृहातील रोजंदारी तासिका कर्मचाऱ्यांना सेवा सुरक्षा दिली जावी आणि मागील सत्रातील कर्मचाऱ्यांना नियमित रोजंदारी आदेशाने नियुक्त करावे, अशा आंदोलकांच्या मागण्या असून या आंदोलनात आता समाजातील संवेदनशील आणि सक्रिय व्यक्तिमत्वाचा सहभाग वाढताना दिसत आहे. प्रसिद्ध समाजसेवक डॉक्टर अनंत महादू घाणे यांनी आंदोलनस्थळी स्वतः उपस्थित राहून आंदोलनकर्त्यांना ठाम पाठिंबा दर्शवला आहे. डॉक्टर अनंत महादू घाणे हे नेहमीच जनहिताच्या कार्यात अग्रेसर राहिले असून सामाजिक न्यायासाठी लढणाऱ्या चळवळीमध्ये ते सक्रिय सहभाग घेतात. आदिवासी, उपेक्षित आणि वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी ते नेहमीच सज्ज असतात. या आंदोलनास पाठिंबा देताना त्यांनी सांगितलं की, रोजंदारी कर्मचाऱ्यांचा संघर्ष हा त्यांच्या कुटुंबाच्या आणि मुलांच्या भविष्यासाठी आहे. हा लढा केवळ त्यांच्या हक्काचा नसून सामाजिक न्यायासाठी आहे. यासाठी लागेल ती मदत आम्ही करणार आहोत. आंदोलनात सहभागी कर्मचाऱ्यांमध्ये समाजसेवक डॉक्टर अनंत घाणे यांच्या उपस्थितीमुळे मोठा आत्मविश्वास निर्माण झाला असून त्यांच्या मार्गदर्शनामुळे चळवळीला बळ मिळालं आहे. शासनाने या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे तात्काळ लक्ष द्यावं, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र होईल, असा इशारा देखील कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
डॉक्टर घाणे साहेबांनी आणि हिरामन खोसकर साहेबांनी काल व्हिजिट दिल्या असता त्यांनी आमची समजूत काढायचा प्रयत्न केला किंवा तुमचा तुमचा जो निरोप आहे तो आम्ही मंत्री महोदयांपर्यंत पोहोचवतो, तुम्ही मोर्चा स्थगित करा असं त्यांनी सुचवलं. परंतु आम्ही आता तडजोड करायला तयार नाही. चर्चा खूप करून झाल्या, चार ते पाच चर्चा मंत्री महोदयांशी झाल्या, परंतु आम्हाला फक्त तोंडी आश्वासन दिले, आमच्या हातावर तुरे दिले. त्या अर्थी आतापर्यंत जोपर्यंत लेखी पत्र लेखी स्वरूपात आम्हाला पत्र मिळत नाही, शासन निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही आमची भूमिका बदलणार नाही, आमची जागा सोडणार नाही.
गेल्या पाच सहा दिवसापासून या ठिकाणी आम्ही बे बेमुदत बिऱ्हाड आंदोलन सुरू केलेलं आहे. या ठिकाणी वर्ग तीन आणि वर्ग चार सगळे आहेत. अनेक समाजसेवक या ठिकाणी येऊन गेले, त्यापैकी डॉक्टर अनंत घागे साहेब हे पण येऊन गेलेत. ज्याप्रमाणे अनंत घागे साहेब आले त्याचप्रमाणे बाकीचे जे काय आहेत समाजसेवक त्यांनी या ठिकाणी येऊन ही जी काही चळवळ आहे या चळवळीमध्ये येऊन जे काही बायसेस नावाचं भांडवल आणलेलं आहे ते दूर करून सगळ्यांचं आरक्षण वाचवायचं असेल तर सगळ्यांनी इथं उपस्थित येऊन आम्हाला साथ द्यावी ही सगळ्यांना माझी विनंती.
मी मोर्चा स्थगित करा आणि तुमचा निर्णय तात्काळ देतो, परंतु संबंधित मोर्चाच्या समस्त सर्व कर्मचाऱ्यांशी आम्ही चर्चा केली असता आम्ही या याच्यावरती ठाम असून का आम्हाला जोपर्यंत लेखी आमच्या मागण्या कागदावरती मिळत नाही तोपर्यंत आमचा मोर्चा इथंच राहणार आहे. आणि डॉक्टर घाणे साहेब पण काल आमच्या मोर्चाला येऊन भेट दिली त्यांनी आणि चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन दिल्याबद्दल त्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो. आणि आमचा मोर्चा जोपर्यंत आमच्या लेखी मागण्या होत नाही तोपर्यंत असाच सतत चालू राहणार आहे. धन्यवाद.
मी सरकारकडे एवढीच विनंती करते की ते म्हणतात आम्ही आता सहा सात दिवस पावसात इथं राहतोय तरी आमची कोणी दखल घेत नाही आणि आमच्या एवढे किती अवघड मांडणे आहेत. ज्या वेळेस ते पत्र काढतात तेव्हा त्यांना लगेच निघतात आणि आम्ही इथं एक महिना झाला तेव्हापासून पायी पायी चालत होतो तेव्हा आम्हाला इतके त्यांनी आश्वासन दिले की ह्या पत्र आम्ही दोन दिवसात रद्द करतो. दोन दिवस नाही एक महिना झाला तरी तो पत्र अजून रद्द होत नाही. आणि ते म्हणतात शनिवार रविवार आलेला आहे. ज्यावेळेस शपथविधी घेतात त्यावेळेस रविवार त्या रविवारच्या दिवशी सुद्धा घेतात, मग त्यावेळेस सुट्टी नसते का? आणि ह्या बाया आहेत, या बायांची वय बघा, सोय गेली पण वय गेली पण सोय राहिलेली नाही. मग यांनी कुठं जावं, आम्ही कुठं जावं? आमचा सर्व संसार रस्त्यावर आलेला आहे. हे कोणी बघावं? एक लेडीज होती तर त्या तिचं सर्व प्रशासनाने तिचं संरक्षण करून घरी पोहोचवलं आणि आम्ही सर्व बाया ना इथं बाथरूम ना प्यायला पाणी ना आंघोळ, आम्ही पाच सहा दिवसापासून आंघोळ न करता इथं राहिलेलो आहेत, तेही पावसात. आणि आमची कोणी दखल घेत नाही. एक बाई होती ती पण स्त्री होती, आम्ही पण स्त्री होतो, तरी तिने आमची एकही विचारणा केलेली नाही. इथं आम्ही ज्या वेळेस आलेलो होतो तिकडनं फिरून व आंदोलनासाठी त्यावेळेस लेडीज अक्षरशः रस्त्याला चक्कर येऊन पडले, तरी त्या बाई असून तरी तिने येऊन दखल घेतली नाही. तसेच डॉक्टर गाणे हे सुद्धा इथं येऊन गेलेले आहेत. पत्र आहे तो मुळा सगळं उपटून टाकावं, परत परत आमच्यावर अशी वेळ येऊ देऊ नये. जो रोजगार आहे तो रोजगार आम्हाला मिळावा. आम्ही एवढे एवढ्या पोटाची खळगी भरण्यासाठी इथं आलेलो आहेत, त्याच्यामुळे आमचा संसार पूर्ण लहान लहान मुलं टाकून आले ते रडतायत आणि लेखी पत्र घेतल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
Nashik Laksh news bureau report, Nashik.